नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज मी सौ उषा जोंधळे यांच्या घरी आलेली आहे. त्या माझ्या मैत्रीण आहेत आणि अतिशय हुशार आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत आहे डोंबाऱ्याचा खेळ असतो बघा. डोंबारी माहीत आहे ना, रस्त्याने असतात डोंबाऱ्याचा खेळ. तर ते डोंबारी काय करतात, खाली उभे राहून ड्रम वाजवतात आणि एक दोरी बांधलेली असते उंच अशी. त्या दोरीवरनं एक मुलगी चालत असते अशी काठी घेऊन, आपला तोल सावरत सावरत बरं का, काठी घेऊन ह्या कडेपासून त्या कडेपर्यंत जायचं असतं तिला. तर जाताना मध्ये वाटतं तिला आपण पडू की काय, पण पडत नाही ती, स्वतःचा तोल सावरते आणि शेवटपर्यंत जाते, तिचं ध्येय गाठते. तर हे जे तिचं ते तोल सावरणं आहे ते तिच्या मनात ठरवलेलं आहे. तर अशा या जोंधळे काकू, त्यांनी आपल्या संसाराचा सगळा तोल सावरलेला आहे. अडीअडचणींना तोंड देत देत स्वतःला कसं त्यांनी मोठं बनवलंय हे आज मला तुम्हाला दाखवायचं आहे. अतिशय हुशार आणि घर संसार करता करता त्या नोकरी केली त्यांनी, घराच्या बाहेर पडल्या, पूर्ण संसार केला, मुलाला मोठी चांगली नोकरी लागली, सगळं झालं. आणि त्यांना आवड असलेली कवितेची आवड, त्यांनी काव्यसंग्रह छापला, त्यांच्या मुलांनी काव्यसंग्रह त्यांचा प्रकाशित केला. तर त्यांच्या या काव्यसंग्रहाविषयी आज मला तुम्हाला ओळख करून देणार आहे. या माझ्या मैत्रीण, नाव सांगा तुमचं.
सौ उषा गणपतराव जोंधळे.
या उषाताई अतिशय हुशार आहेत. तर त्यांचं हे पुस्तक बरं का, दिसतंय का?
हां.
दिसतंय ना? पुस्तकाचं नाव आहे अस्स माहेर सासर. अस्स माहेर सासर. माहेर आणि सासरविषयी मनात ज्या कल्पना होत्या त्या त्यांनी कवितेतून उतरवल्या आहेत. तर आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊया. काकू, तुम्हाला या कविता लिहावं असं कसं सुचलं सुरुवातीला? म्हणजे तुम्हाला आवड होती का मुळात गाण्याची वगैरे आवड होती का?
मला लहानपणापासून गाण्याची आवड होती.
बरं बरं.
भजनाची आवड, गाण्याची आवड, गोष्टीची आवड.
हां हां, मोठ्याने.
आणि त्या आवडीमधून जेव्हा महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामध्ये आले तेव्हापासून तर मी ही कविता लिहायला सुरुवात केली.
हां, बरं बरं. हां,
आणि मग तेव्हापासूनच मला छंद लागला, आपण काहीतरी लिहायला पाहिजे, आपण बाहेर पडायला पाहिजे, आपल्या मनातलं ते काय ते दुसरीला सांगितलं झालं पाहिजे.
बरं. व्यक्त झालं पाहिजे. बरं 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 बरं. हां.
प्रसार प्रचार म्हणजे आपण महिला काय कमी नाही, आपणही करू शकतो काहीतरी, नुसतं बसून राहत नाही.
हो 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 हो, करू शकतो, बरोबर आहे. हां हां हां.
म्हणून ह्या कविता माझ्या मनाला पटल्या, लिहून काढल्या.
हो, तुम्ही लिहून काढल्या त्या कच्च्या अशा.
म्हणजे पहिली कविता म्हटलं तर माझी जन्म देणारी माय.
बरं बरं. हां, बरं बरं.
आज आईवडिलांनी जन्म दिला म्हणूनच मी जगात आले.
हो, बरोबर आहे.
म्हणून पहिली कविता माझी आईची माया.
हो.
म्हणजे आईची माया म्हणजे काय, 9 महिने पोटात माईनं साठवलं, तिचे संस्कार माझ्यावर पडले आणि जन्म झाल्यानंतर बालपण, त्याच्या बाळपणी म्हणतात ना, बुट्टी देणं, तिचं दळण दळलेलं, तिच्या चवी भाकरीची चव, तिच्या दुधाची ताकद, मग याच्यावर ते अनुसरून ही कविता सादर केले.
हो. हो, हो, हो. हो, हो. हो, हो. हो, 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 हो. हो. बरं, बरं. म्हणू शकता का तुम्ही कुठली कविता आहे ती?
ठीक आहे.
हो, हो. म्हणा.
कुणालाही कळना ही माईची माया, म्हणजे माईची माया काय असते या गाण्यातून, कवितेतून आपल्याला सादर करते.
बरं. हां.
माईची ग मया शेजी करायला गेली, माईची ग मया शेजी करायला गेली, जुंधळ्याच्या पानावरी लट्टी साखर जलमली. माईची ग मया, माईची ग मया, मया येईना गोताला, या बाबळ्या बाईची थंड सावल शेताला. माईची ग मया, माय म्हणून ग माये तोंड पडल खमंग, माय माझ्या हरणीन विडा घातिली लवंग.
वा.
माय म्हणून ग माये, माय म्हणून ग माये तोंडाला ग आली साये, माय माझी ग हरणी काशी जल मला जाये. माईची ग मया, मया येईना गोताला, बाई दूध सपादना ह्या साळीच्या भाताला.
<laughs> बरं,
माझ्या आईचं दळण, तिच्या दळण दळलेल्या ती दुधाची ताकद काय या दळणातून दाखवलेली आहे.
बरं, बरं.
बाई दळण दळीता, बाई दळण दळीता अंगाचा ग करते गाडा, माय माझ्या हरणीच्या दुधाचा देते झाडा.
वा, वा.
बाई दळण दळीता माझं मनगट पेचल, माझं मनगट पेचल, माय माझ्या हरणीचं दूध पोलादी तापल. बाई दळण दळीता माझ्या मनगटी बळ, माय माझ्या हरणीनं बुट्टी देली जाय फळ. माझी आत्या ग म्हणीती भाची लाखात ग एक, माझ्या बालपणी बुट्टी मला दिली या खारीक. बाई माझ्या लहानपणी मला खेळाची आवड भारी, कुकुचकू कोंबडा म्हणून मी टुनटुन उड्या मारी.
<laughs> वा, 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 वा.
अशी ही कविता मी <laughs> केलेली आहे.
खूप सुंदर, खूप सुंदर बरं का. बरं, बरं. दुसरी कविता कुठली आणखी? आईविषयी कविता खूपच छान बरं का, आणि चालीवर तुम्ही छान म्हटली एकदम.
हां, दुसरी कविता म्हणजे माहेर.
बरं.
माहेर म्हणजे काय?
हां.
आता माहेर आहे, माहेरला जाताना कशी वाट असते, माहेरला जाताना लोक काय म्हणतात, कुठून आली मुलगी, कोणाची मुलगी, मग त्या मुलीला काय आनंद वाटतो, या माहेर या कवितेतून सादर केलेले.
हां, हां. हां, हां. बरं, बरं, बरं. हां, हां, हां. हां. बरं, बरं. हां, म्हणा.
माझ्या माहेराच्या वाटे कोण येत या वामन, माझ्या माहेराच्या वाटे कोण येत या वामन, कवी माझ्या वामनाच्या ऊन दिस कानातून.
बरं.
माझ्या माहेराचं नाव, माझ्या माहेराचं नाव नागलगाव कुरुळ, माझ्या माहेराचं नाव नागलगाव कुरुळ.
कुरुळ.
वाटत लागत या बाई मोठं तळ. माझ्या माहेरला जाताना मोठं तळ आहे.
होय.
वाटण लागत या बाई मोठं तळ. बाई त्या तळ्यामध्ये कमळाची जाळी, बाई त्या.